आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
माजी खासदार संजयकाका पाटील परत एकदा भाजपच्या वाटेवर. युवा नेते प्रभाकरबाबा पाटील भाजपमध्ये पुन्हा सक्रिय. तासगाव कवठे महांकाळमध्ये भाजपला पुन्हा एकदा अच्छे दिन. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीतर्फे 2 वेळा खासदार राहिलेले माजी खासदार संजयकाका पाटील यांचे चिरंजीव विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीच्या सभासद नोंदणी अभियानात सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. भाजपच्या अभियानात प्रभाकरबाबा पाटील पुन्हा सक्रिय झाल्याने पुन्हा एकदा संजयकाका पाटील यांनी राजकीय गुगली टाकली आहे. प्रभाकर पाटील भाजपमध्ये सक्रिय झाल्याने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला रामराम केल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या 8 महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीतर्फे संजयकाका पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. लोकसभा निवडणुकीत संजयकाका पाटील यांचा खासदारविशालपाटील यांनी पराभव केला. या निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर काही दिवसात विधानसभेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा मिळाल्याने व या निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा लावण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभा निवडणुकीत माजी खासदार संजयकाका पाटील यांना उतरावे अशी अट घालून संजय काकांनीच निवडणूक लढवावी यासाठी आग्रह धरल्याने संजयकाका पाटील यांनी निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत संजयकाका पाटील यांचा आमदार रोहित पाटील यांनी पराभव केला. विधानसभा निवडणुकीवेळी संजय काकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून उमेदवारी मिळवली होती. विधानसभा निवडणुकीनंतर संजयकाका पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय राहतील अशी चर्चा होती. मात्र या चर्चेला आता पूर्णविराम लागला आहे. काल बुधवारी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते प्रभाकरबाबा पाटील यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर भाजप सभासद नोंदणी अभियान याबाबत प्रभाकरबाबा पाटील यांनी पोस्ट शेअर केली आहे. प्रभाकर पाटील हे पुन्हा भाजपमध्ये सक्रिय झाल्याने राजकीय पटावर प्रभाकर पाटील यांना भाजपमध्ये सक्रिय करून संजय काका नवी चाल खेळत आहेत. प्रभाकर पाटील यांना प्रथम भाजपच्या अभियानात सक्रिय करून संजय काका पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर येणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांचे भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या समेत विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अतिशय निकटचे संबंध आहेत. केंद्रीय स्तरावर संजय काका पाटील भाजपमध्ये सक्रिय झाल्याचे पुन्हा एकदा दिसून येऊ लागले आहे. संजय काकांची वाटचाल पुन्हा एकदा आपल्या भाजपच्या घरात, भाजप पक्षाला घेऊन आपल्या दारात असे अभियान राबवताना नवल वाटू नये. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.